नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीत जगभरातील भाविक येत असतात. आंतरराष्ट्रीय देवस्थान म्हणून शिर्डीची ओळख आहे. मात्र याच साईबाबांच्या शिर्डीत भीषण दुहेरी हत्याकांड घडलंय. आज पहाटे एका तासाच्या अंतरावर वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांचा जागीच जीव गेलाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. साई संस्थांमध्ये दोन कर्मचारी पहाटे ड्युटीला येत असताना ही घटना घडली. शिर्डीमध्ये नेमकं काय घडलं पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. शिर्डीच्या साई संस्थांमध्ये दोन कर्मचारी पहाटे ड्युटीवर येत असताना एका अज्ञाताकडून चाकून वार करण्यात आले. पुढे आणखी एका तरुणावर वार करण्यात आला. एकाच दिवशी पहाटेच्या सुमारास अज्ञाताकडून वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाले. यात साई संस्थानचे दोन कर्मचारी जागीच मृत्युमुखी पडलेत, तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ अशी हल्ल्यात जीव गेलेल्या साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांची नावं आहेत. तर कृष्णा देहरकर हा गंभीर जखमी आहे. सुभाष घोडे यांच्यावर शिर्डीच्या कर्डोबा नगर चौकात हल्ला झाला, तर नितीन शेजूळ यांच्यावर साकूरशिव इथं हल्ला झाला. शिर्डीत एकाच रात्रीत तिघांवर चाकूने वार झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शिर्डीत कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाल्याचीही चर्चा होतीये. पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. पहाटेच्या सुमारास घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणाव आहे. हत्या झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या आक्रोशानं परिसर हादरलाय. हे हत्याकांड प्लॅन केलेलं नसून नशेच्या आहारी गेलेल्या गुन्हेगारांकडून झालेलं रॅन्डम मर्डर असल्याचा दावा माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केलाय. ही हत्या नेमकी कशामुळे झाली याबाबतची कुठलीही माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. पोलिसांना घटनेची माहिती तत्काळ दिल्यानंतरही पोलीस एका तासानंतर घटनास्थळी पोहोचले, त्यामुळे पोलिसांवर संताप व्यक्त केला जातोय असा आरोप पोलिसांवर केला जातोय. या हत्याकांडाला अपघाताचं स्वरूप देण्यात येत असल्याचा आरोपही केला जातोय. मृत सुभाष घोडे हे शिर्डीच्या कर्डोबा नगर चौकात राहत होते. त्यांच्यावर घरापासून काही अंतरावरच हल्ला करण्यात आला. तर नितीन शेजूळ यांच्यावर साकूर शिव आणि कृष्णा देहरकर यांच्यावर श्रीकृष्ण नगर भागात हल्ला झाला. या तरुणांची हत्या पूर्व वैमनस्यातून केली का याचा तपास सुरू आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाली आहे. पोलिसांकडून अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे. शिर्डीत मोठं तणावपूर्ण वातावरण आहे. साई संस्थांचे कर्मचारी या हल्ल्यात ठार झाल्याने मोठा आक्रोश व्यक्त केला जातोय. खरं तर शिर्डीत जगभरातील भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. असं असताना या घटनेनं कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. शिर्डीत गुन्हेगारीनं डोकं वर काढलंय. वाळू तस्करी, अवैध धंदे, मटका, जुगार, पाकिटमारी यातून गुन्हेगारी वाढत चालली आहे. पोलिसांचा गुन्हेगारांवर जरब नसल्याची चर्चा आहे. या हल्ल्याप्रकरणी आता किरण सदाफुले नावाच्या एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय, तर दुसरा आरोपी राजू माळीचा शोध सुरू आहे. आता हे भीषण हत्याकांड नेमकं कशामुळे घडलंय याबाबतचं नेमकं काय मागचं कारण आहे याची माहिती लवकरच समोर येईल.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.